राम राम मित्रांनो, आपल्या चॅनल तुमचं स्वागत आहे. सांगायचा मुद्दा आहे मित्रांनो की आज सोमवार आहे आणि सोमवारचा बाजार असतो बोरीचा. तर बघू शकता तुम्ही, मोठ्या प्रमाणामध्ये बोरीचा बाजार भरलेला आहे. तालुका जिंतूर, जिंतूर तालुक्यामध्ये बोरी गाव आहे. बोरीला बाजार भरतो दर सोमवारी. तर बघू शकता तुम्ही. तर आपण इथल्या बाजाराच्या आज बैलजोडीच्या किमती वगैरे बघू, शेतकऱ्याच्या विचारू त्यांना. जे कोणी नवीन असेल आपल्या चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून तुमच्या मित्रापर्यंत पोहोचेल. तर बघू शकता मित्रांनो, या दादाचा बैलाचा जोड आलेला आहे. तर बघू शकता दादाला आपण विचारत किंमत वगैरे काय आहे. तर जोड मस्त आहे, बघू शकता गावरानमध्ये दोन्ही पण येतं, लहान मापाचा जोड आहे. बैलाची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही, मस्त बैल आहे एकदम. भैया कितने बता रही कीमत? 85. दांत को कैसे? दांत को आए हुए और काम को कौन से कौन से चल रहे? सब चल रहे ना? तर बघू शकता 85,000 किंमत सांगायला आहेत आणि दाताला आलेले, समजा दाती आलेले आहेत, कामाला सगळ्या चालू आहेत म्हणून. बघू शकता तुम्ही, जोड मस्त आहे. व्यवहारामध्ये आल्यावर कमी जास्त होईल ना? तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
9284 38 90 19, Wasim Qureshi.
हां, Wasim Qureshi. बघू शकता, ज्यांना कोणाला घ्यायचा असेल तर तुम्ही दादाला कॉन्टॅक्ट करू शकता. 85 सांगायला, पण व्यवहारामध्ये आल्यावर कमी जास्त होईल, काय विषय नाही त्याचा.
ते रामबोबडे ओळखीचे आहेत का नाही? किती आणले?
किती सांगायला दादा? होय, किंमत किती सांगायला मग? घेतला का? बघू शकता विकलेला आहे गोर. बघू शकता मित्रांनो, या दादाचा बैलाचा जोड आलेला आहे. दादा किती सांगायला किंमत?
85.
बघू शकता 85,000 रुपये किंमत सांगायला. तर एकरंगी एक शिंगी जोड आहे, बघू शकता मोठ्या मापाचा. गावरानमध्येच आहेत ना?
हो, गावरान.
बघू शकता गावरानमध्ये. आणि दाताला कसे दात आलेले आहेत का? दाती कडदातावर आहेत.
कडदाता होत.
आणि हे कामाला कोणत्या कोणत्या चालू आहेत?
कामाला सगळ्या कामाला चालू आहेत.
सगळ्या चालू आहेत का?
हो,
तर बघू शकता कडदातावर आहेत आणि कामाला सगळ्या चालू आहेत. कामाची मारण्याची सगळी गॅरंटी.
सगळी गॅरंटी.
हे जोड कोणाचं आहे?
ते आमचंच आहे.
बरं, याची काय सांगेल किंमत?
याची 75.
याची 75 का? आणि हे दाताला कसे आहेत?
हे दादाला कडदात हे बी.
हे बिन कडदात आहेत का? कामाला सगळ्या गॅरंटी.
कामाला सगळी गॅरंटी.
तर बघू शकता मित्रांनो, हे पण कडदात आहे, दोन्ही पण जोडी कडदातमध्येच आहे आणि कामाची मारण्याची फुल गॅरंटी.
हो,
तर पाठीमागून वगैरे तुम्हाला दाखवतो मी आणि दादाला नंतर नाव वगैरे विचारतो आपण काय.
तर बघू शकता लहान मापाचे बैल, मस्त बैल आहेत, तब्येतीनं वगैरे गावरांमध्ये जोडे आहेत. दादाला नाव नंबर विचारतो आपण. अरे हो <laughs> दादा, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
माझं नाव भागवत विष्णू चव्हाण, राहणार मांडवा, तालुका जिल्हा परभणी.
हां हां.
9579879311.
तर बघू शकता ज्यांना कोणाला घ्यायचं असेल तर तुम्ही दादाला कॉन्टॅक्ट करू शकता. दादा मांडवेचे आहेत. तर बघू शकता मित्रांनो, दादाचं सिंगलमध्ये गोर हे दाताला कसं दादा?
ते चार दात आहे.
चार दात आहे. बघू शकता दाताला चार दाती आहे आणि 40,000 किंमत सांगायलेत. हरण्या कलरमध्ये थोडंसं लहान मापाचं गोर आहे, मस्त आहे पण हे करायला
गरीब सरीब कामाचं पक्क.
कामाला पक्क आहे. बघू शकता कामाची मारण्याची फुल गॅरंटी आहे म्हणा. आणि या जोडीची दादा याची 80,000 का?
त्याचे 80,000.
हे दाताला कसे येतं?
सहा सहा.
6-6 दात येत. बघू शकता दाताला 6-6 येतं. जोड बघू शकता तुम्ही, एक नंबर जोड आहे मस्त. दादा कामाला कोणत्या कोणत्या चालू आहेत?
कामाला सगळे हाणले.
सगळ्या चालू आहेत का?
हो, सगळ्या सगळ्या कामाला.
तर बघू शकता मित्रांनो कामाला सगळ्या आहेत बघा.
गरीब सरीब
कामाची फुल गॅरंटी, कामाची मारण्याची, लेकरानं बाईनं काही धरलं तरी काय डिवायचं वगैरे काही विषय नाही.
कोणी धरा, लेकरा बाळान कोणी धरा.
बघू शकता तुम्ही. दादा तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
सोमनाथ चव्हाण, 8421636667.
हां. तर बघू शकता ज्यांना कोणाला घ्यायचं असेल तुम्ही दादाला कॉन्टॅक्ट करू शकता. खात्रीनं जोड्या आहेत. धन्यवाद. किती सांगायले भैया जोडीची? 75 का? हां. तर बघू शकता मित्रांनो 75,000 रुपये किंमत सांगायला जोडीची. गावरांमध्ये जोडी बघू शकता, एकदा चांगल्या क्वालिटीची आहे, मस्त तब्येतीनं वगैरे बैल मस्त येतं. दाताला कसे दादा? दाताला समजा आलेली आहे दाती, कामाची आहे फुल गॅरंटी. तर बघू शकता कामाची फुल गॅरंटी आहे, दाती आलेली आहे इथं. किती म्हणले किंमत?
75,000.
75,000. बघू शकता 75,000 किंमत सांगायला इथं. तुमचं नाव मोबाईल नंबर सांगता का? सांगा.
प्रल्हाद गारुडी, 7620883785.
हां. तर बघू शकता ज्यांना कोणाला घ्यायचं असेल तर तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता.
किती सांगायले मामा जोडीची या?
85.
बर, तर बघू शकता 85,000 रुपये किंमत सांगायलेत मामा. दाते आलेले आहेत ना?
हो.
कामाला कोणत्या कोणत्या चालू आहेत?
समध्याच बोलीचे.
सगळ्या का? बघू शकता कामाची मारण्याची फुल गॅरंटी.
फुल फुल.
मोठ्या मापाचे बैल आहेत, बघू शकता तुम्ही. कामाची मारण्याची फुल गॅरंटी आहे. 85 म्हणले का?
हो.
व्यवहारात आल्यावर कमी जास्त होईल ना?
हो ना.
तुमचं नाव नंबर सांगता का? सांगा.
शिवाजी सीताराम खिल्लारे, राहणार देवसडी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी.
हां हां हां, मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर सांगा महेंद्र दाजी आपला.
सांगा नंबर यायचा.
78 87 41 29 88 88.
हां, 78 87 41 29 88. तर बघू शकता मित्रांनो, ज्यांना कोणाला घ्यायचं असेल तुम्ही दादाला कॉन्टॅक्ट करू शकता. किती सांगाल दादा?
75.
बर, बघू शकता 75,000 किंमत सांगायला दादा, फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी, फुल फुल. जोरे बसे सगळे सगळे उठे सगळे
बर बर, तर बघू शकता फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी आपली राहील.
डिवले बसले मारले काय तर फुल गॅरंटी राहील याची.
एका रुपया देऊ व्यवहार करू,
बर,
एका रुपयावर देऊन टाकू त्याला
लावल्यावर पैसे घेऊ, एक रुपया बी घ्यायचा नाही अगोदर.
बघू शकता एका रुपयावर देऊत म्हणाले आहेत, काय विषय नाही.
रुपया नाही मार्का नेमके
आणि दाताला कसे आहेत बरं?
दादा सहा सहा
दाताला
सहा सहा आहेत का?
सहा सहा सहा.
बरं बरं, सहा सहा दाती आहेत, बघू शकता तुम्ही. जोड बघू शकता तुम्ही, मस्त जोड आहे, लहान मापाचा जोड आहे.
आपले झाले देव
काय सांगितली जोडाची?
75.
या सिंगलचे किती सांगायले?
याचे 55.
बर, मोठ्या, बर बर, मोठ्या मापाचा बैल आहे.
याची पुरी बोली कामाची, सगळ्या कामाची गॅरंटी देऊ याची.
55,000 किंमत सांगायले, फुल गॅरंटीने दादाची बैल.
फुल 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 गॅरंटी. लेकराच्या हातात बांधायची.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
मुंजाची ज्ञानदेव घनवटे, राहणार डवरा, मोबाईल नंबर 9309175674.
हां हां, तर बघू शकता मित्रांनो, ज्यांना कोणाला घ्यायचं असेल तर दादाला कॉन्टॅक्ट करू शकता.
खिलार पाहिजे असले पण रांगीवरले ते सुद्धा आहे.
बर
किती ते दाखवून शकतो.
बर बर, खिल्लार.
आदत आदत वासर
बर बर बर, शर्यतीवरले आहेत का? बर बर, तर बघू शकता या दादाच्या खिल्लार पण वासरं येतं, बघू शकता इकडे आणायला ते
फुल गॅरंटी वासर ते दाख.
खिल्लारमध्ये आहेत, बघू शकता.
खिलार म्हणले तर खिलार सुद्धा आहेत मला.
हो, खिल्लार पण आहे, बघू शकता तुम्ही.
आदात एक आहे, दोन दात एक आहे.
बर बर बर
म्हणायला 85 येतं, व्यवहारात बसल्यावर कमी जास्त करून टाकूया.
बर बर, आता ते अलीकडचं आहे का?
हो, आदत पिलो आहे, कर्नाटकचं वासरू आहे.
बर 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 बर,
कर्नाटकचं वासरू आहे.
बरं बरं. बघू शकता आदातमध्ये कर्नाटकचं वासरू आहे. रेंगीला वगैरे शर्यत रेसला समजा ज्याला समजा गाडी शर्यतीला लागते त्यांना घेऊन जावा.
रेसला ज्याला लागतंय त्यांनी न्यावं. हा, रेसचं वासरू आहे. हा, शर्यतवाल्याने हे न्यावं वासरू.
शर्यतीला हाणलेलं आहे म्हणा.
हो.
आणि वासरू वासरू आहे मस्त, एकदम क्वालिटीचं गरम वासरू आहे मस्त.
गरम कडक, एकदम कडक माल आहे.
फुल करंट आहे ना, फुल फुल.
बरं.
फुल करंटची वासर आहे.
कधी आपल्याकडे राहते.
हा, कधी यायचं म्हणा, दावणीवर यायचं म्हणा.
बरं बरं.
हा, डावरा.
चालते चालते. हो हो, नंबर तर दिलेला आहे याचा, ज्यांना कोणाला घ्यायचा असेल कॉन्टॅक्ट.
कधी घरी भेटते.
बरं बरं.
करंटचेच वासर पुन्हा.
तर बघू शकता मित्रांनो, ज्यांना कोणाला घ्यायचा असेल समजा बैल वगैरे बैलजोडी वगैरे, तर दर दर सोमवारी येऊ शकता तुम्ही बोरीला. परभणी झरी बोरी बोरी झरी बोरी परभणी. तर बघू शकता परभणीहून येऊ शकता, जिंतूरहून पण येऊ शकता तुम्ही. जिंतूरहून पहिला स्टॉप बोरीच आहे आणि परभणीहून समजा झरीच्या नंतर बोरीच येते.